अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्यम सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. अतिथी देवो भव मध्ये जे आहे की कुणी पण आलं की त्याला पाणी तर आपण विचारतोच, पण जेवू घालण्याची सुद्धा पद्धत होती आपल्याकडे की बाबा आलं की नाही कोणी येतंय तर जेवायलाच या.
हो.
आणि शरीराला ऊर्जा मिळते ती अन्नापासून. सो अन्न हे किती इम्पॉर्टंट आहे, म्हणून आपण त्याला परब्रह्म पूर्ण प्रेयर करून जेवले तर तुम्हाला चांगलं पचन होतं.
बरोबर.
मला जे हे शरीर मिळालेलं आहे मला ते चालवायचंय, त्यातली ऊर्जा टिकवायची. अन्न कसं शिजवायचं, कसं खायचं, कोणत्या वेळेला काय खायचं हे पण सांगतो. अन्नासाठी तुम्हाला अन्नपूर्ण बनणंच गरजेचं आहे. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार. एक साधू महाराज असतात आणि ते नेहमी एका ठराविक ठिकाणी जातात बाबा जेवायला त्या माणसाच्या घरी. मी अन्नपूर्णा आहे आणि मी हे माझ्या मुलांना देते किंवा मी हे माझ्या कुटुंबाला खाऊ घालते, तर ह्याच्यामध्ये मी माझ्या प्रेमाची ऊर्जा ॲड करत आहे. जैसा पियोगे पाणी वैसी बनेगी वाणी, और जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन.
नमस्कार, एम एल ए टॉक शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. फेसबुकवर सर्च करा M L A Maharashtrian ladies association आणि लगेच जॉईन करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा खास एपिसोड आहे इनर वेलनेसवर, ज्या आपला हा सेकंड एपिसोड आहे. आजच्या एपिसोडमध्ये गेस्ट आहेत S Anjali मॅम. तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you.
आज आपला दुसरा एपिसोड चालू होणार आहे. पहिल्या एपिसोडवर आपण बघितलं की स्त्री बीजावर आपण काम बोललो, तर आजचा इनर वेलनेसवर आहे, जिथं शरीर, मन आणि आत्मा याचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला करतो. आणि आजचा एपिसोड खरंच खास आहे, कारण अन्नहेपूर्णब्रह्म ह्या संकल्पनेवर आधारित आहे. आपण रोजच जे अन्न खातो ते फक्त पोटाची भूक भागवतं की ते आपल्या मन, भावना आणि ऊर्जेला आकार देतं. हे सगळं आपण आज जाणून घेऊया एका तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली. तर चला तर पाहूया आजचा प्रवास. सो मॅम, तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम परत एकदा बोलवल्याबद्दल.
सो आपण सुरुवात करूया.
अगदी
अन्नहेपूर्णब्रह्म हे आपण लहानपणीपासून ऐकून ऐकत आलोय, तर याचा खरंच काय महत्व आहे?
मागच्या एपिसोडमध्ये जे आपण स्त्री ऊर्जा या विषयावर केला होता पॉडकास्ट, आणि खरंच बऱ्याच जणींना त्याचा खूप फायदा झाला की बाबा ऊर्जे ऊर्जेची जाणीव होते हळूहळू. तर आता हे त्याची नेक्स्ट स्टेप म्हणता येईल की ती ऊर्जा आपण कशा प्रकारे देऊ शकतो आपल्या फॅमिली मेंबर्सला, घरातल्या सगळ्यांना, की कशा प्रकारे ती ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचवायची, जी की स्त्री ही एनर्जी प्रोव्हायडर असते घराची. तर तिचं सगळ्यात मोठं माध्यम म्हणजे अन्न आहे.
बरोबर.
म्हणूनच आपण अन्नाला अन्नहेपूर्णब्रह्म उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असं म्हणतो, की त्याला यज्ञकर्माची उपमा दिलेली आहे. का बरं? कारण अ, ही एक साधी गोष्ट नाहीये की आपण फक्त एक स्वयंपाक बनवतोय आणि खाऊ घालतोय.
बरोबर.
तर ही अ, एक खूप मोठी प्रोसेस आहे. म्हणजे ह्याच्यात अन्न उत्पन्न करण्यापासून तर अगदी पोटात जाऊन पचन होईपर्यंत खूप मोठी साखळी आहे त्याच्यामागे. खूप मोठं विज्ञान आहे, खूप मोठं शास्त्र आहे. पण अ, आपण ते न जाणता, म्हणजे आजच्या युगात खाणं म्हणजे की फक्त ऑर्डर करणं आणि खाणं असं झालंय. पण त्याच्यामागे खूप मोठी अ, म्हणजे एक म्हणतो ना, स्त्रीला अ, निर्मितीचं जे वरदान आहे, नवनिर्मितीचं किंवा सृजनाचं जे वरदान मिळालेलं आहे, तर ती ह्या अन्नाद्वारे करू शकते.
सुपर्ब. असं म्हणतात की अ, जर आपण प्रसन्न मुद्रेनं किंवा प- प्रसन्न मनाने जर जेव्हा अन्न बनवतो तेव्हा निश्चितच आपल्या शरीरावर, फील ह्याच्यावर, अ, भावनावर, सगळ्यावर परिणाम करतं. तर सेम हाच प्रश्न मी विचारते की आपण जे अन्न खातो ते त्या त्यावर आपली मनस्थिती आणि भावनावर कसा परिणाम होतो?
ह्याला मी अ, एक आत्ताचं एक उदाहरण रिलेट करेन की आत्ता आपण प्रयागराजला बघितलं की एक जेव्हा खूप लोक एका भावनेने एकत्र येतात, त्याला आपण कॉमन कॉन्शियसनेस तयार होतो असं म्हणतो.
हं, हं. बरोबर. हं.
तर सेम आपण अ, कुठे मंदिरात वगैरे गेलो तर तिथला प्रसाद का बरं छान लागतो?
हो.
कारण शिरा जेव्हा बनवला जातो घरात पण तोच रवा, तीच साखर, तेच तूप, सगळं तेच असतं. पण जेव्हा त्याला प्रसादाचं नाव मिळतं तर त्याची गोडी आणि त्याची चव म्हणजे अद्वितीय असते.
बरोबर.
आपण म्हणतो की हां, आपण मंदिरामध्ये गेलो होतो किंवा एखाद्या लंगरमध्ये अ, जेवण करतो की जिथं खूप मोठ्या प्रमाणात स्वयंपाक बनवला जातो, तर तिथं एक मोठ्या प्रमाणात ऊर्जा तयार होते.
बरोबर.
ॲज वेल ॲज तिथे आजूबाजूचं वातावरण खूप भक्तिमय असतं, तिथे नामस्मरण चालू असतं, मंदिरामध्ये मंत्र चालू असतात, त्या सगळ्यांचे व्हायब्रेशन्स त्या अन्नामध्ये येतात आणि म्हणून ते अन्न आपल्याला इतकं छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं.
बरोबर.
म्हणजे म्हणजे बऱ्याच गोष्टींमध्ये की अ, म्हणजे फक्त मी आपल्या धर्माबद्दल बोलत नाही, आता मी स्त्री ऊर्जेवर काम करते म्हणजे तिथं धर्म, जात, गरीब, श्रीमंत काही नाही, फक्त स्त्री ऊर्जा म्हणजे ऊर्जा की ती प्रत्येक स्त्रीमध्ये असते. सो ती जी ऊर्जा आहे ती जी अन्न देण्याचं काम करते, तर ज्यावेळेस तिचं ती अन्न देते तर त्यावेळेस तिच्या ज्या तशा भावना असतात, म्हणजे ते बनवतानाच्या ज्या भावना असतात की जे तुम्हाला मंदिरात प्रसाद खाल्ल्यावर जो आनंद मिळतो तोच शिरा बनवून घरी खाल्ल्यावर मिळतो का?
नाही.
नाही. कारण हे जे तुम्ही प्रश्न विचारला की भावना आणि मन किंवा त्याच्यावर परिणाम होतो का, तर होतो. कारण काय की ती स्वयंपाक बनवतानाची तिची जी मनस्थिती आहे, म्हणजे मला फक्त करायचं आहे म्हणून मी स्वयंपाक करते आणि वाढते आणि खाऊ घालते, हा एक भाव झाला. आणि दुसरा की माझ्यावर जबाबदारी आहे, म्हणजे निसर्गाने केवढी मोठी जबाबदारी माझ्यावर पालनपोषणाची दिलेली आहे, भरणपोषण करण्याची दिलेली आहे आणि ती मी आनंदाने स्वीकारून हे करते. रोजच्या ह्याच्यात फक्त तो तिला भाव आणायचा आहे, स्वयंपाक तोच आहे, इन्ग्रेडियंट सगळे ते राहणारे, घर ते, स्वयंपाकघर ते आहे, सगळं ते आहे, फक्त तिला भाव बदलायचा आहे. त्याच्यामध्ये भाव बदलला की भावना बदलतील.
सुपर्ब, सुपर्ब. म्हणजे प्रसन्न मुद्रेने करा. एखादी स्त्री चिडचिड करत भांडे आपटत जर केली, ऑटोमॅटिकली त्याचा परिणाम तुमच्या घरच्यांवर दिसायला लागेल.
बरोबर.
एक इन शॉर्ट हे पण त्याच्या मागचं रिझन आहे.
बरोबर.
सो इनर वेलनेसमध्ये आहाराकडे कसं पाहिलं जातं आणि अ, संपूर्ण पोषण म्हणजे काय असतं तो?
अगदी, अगदी. अ, माझा जो ब्रँड आहे the energy wellness, ज्याला आपण होलिस्टिक वेलनेस म्हणजे मनावर आणि शरीरावर दोन्ही काम करतो. आता मन हा हे सगळ्या गोष्टींचं कारक आहे आणि त्याचं आपण हे जे सगळं काही सुरू आहे तर त्याचं माध्यम आहे शरीर आणि शरीराला ऊर्जा मिळते ती अन्नापासून.
बरोबर. हम्म.
सो अन्न हे किती इम्पॉर्टंट आहे म्हणून आपण त्याला परब्रह्म, पूर्ण ब्रह्म असं म्हटलेलं आहे. तर जेव्हा ह्याला आपण पूर्ण ब्रह्माचं हे दिलेलं आहे की बाबा अन्न इतकं इम्पॉर्टंट आहे, तर मग ते बनवल्या कशा पद्धतीने गेलं पाहिजे.
हो.
म्हणजे मी एकदा बेळगावला गेले होते कलावती आईंच्या आश्रमात, तर अगदी तिथं भाजी निवडण्यापासून शिकवतात.
बरं.
म्हणजे आपण विचारही नाही करू शकत की अरे भाजी पण अशा पद्धतीने म्हणजे घेतली, तोडली, तो पण एक जीव आहे, तो आत जाऊन आपली ऊर्जा बनणार आहे. तर मग ती भाजी तोडताना सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने ती भाजी निवडायची, मग शिजवायची कशी आणि पाण्यात वाढायची कशी, म्हणजे ही सुद्धा सगळी प्रोसिजर आहे. ठीक आहे, आपण आजच्या जगात इतकं सगळं फॉलो करणं पॉसिबल नाही होते, शक्य नाही होते प्रत्येकीला, पण त्यातली त्यात की जुन्या बायका जे करायच्या, म्हणजे आपली आई जे करायची, आजी जे करायची, त्यातल्या जरी आपण काही गोष्टी फॉलो केल्या ना तरी पण खूप फायदा होईल. ते अन्न जे शरीराला आपण म्हणतो ना, एखादं खूप खातं पण अन्न लागत नाहीये शरीराला, तर का लागत नाही, तर त्याच्यामागे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो आम्ही the energy वेलनेसमध्ये काय करतो की तुम्हाला अगदी ते अन्न घरात आल्यापासून तर ते पोटात जाईपर्यंतच्या गोष्टी शिकवतो step by step.
Super super. म्हणजे कितीतरी लोक ह्याला रिलेट करतील. आपले एम एल एचे ग्रुप सगळ्या लेडीज आहेत आणि त्या खूप लोक रिलेट करतील की आपण भाजी कशी निवडतोय, की हे कोणी सांगितलेलं नसतं. लहानपणीपासून आपल्याला आणली आहे भाजी करा आणि एकदाचं काम संपवून टाका असं एक चालू असतं की मल्टीटास्किंग आहेत, मल्टिपल गोष्टी करतोय आपण.
हम्म, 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 हम्म. हो, हो, बरोबर. बरोबर आहे. हां, हां, हां.
सो त्यामध्ये काही फिलिंग्स पण टाकायचे असतात, हे कधीतरी विसरलं जातोय.
हम्म, हम्म.
पण मे बी ह्या एपिसोड नंतर निश्चित ते पाहताना किंवा तोडताना असं नजाकतनंच तोडतील, एक फिलिंग्स टाकून तोडतील निश्चितच.
अगदी. हम्म, हम्म.
खूप छान सांगताय तुम्ही. जसं आता आपण प्रत्येक दिवसाची एक काहीतरी रुटीन असतं, तर मी हे विचारू शकतो की आपण दिवसाची सुरुवात कशा प्रकारच्या अन्नाने करावं, या काही नियम असतं का ह्यामध्ये?
अ, नियम असं नाहीये, पण म्हणजे आम्ही जे जो जो सिस्टीम बनवला आहे तर त्यामध्ये आहे, असं आहे की प्रत्येकाला वेगवेगळ्या ऊर्जेची गरज असते.
हम्म?
सपोज आता मी अ, अ, काम करते, मी हे स्पिरिच्युअल ह्याच्यामध्ये काम करते किंवा काही मॉडॅलिटीजमध्ये, तर मी सात्विक आहार घेतला पाहिजे.
बरोबर.
पण मी खूप बोलतेय, मी खूप एक्सपेरिमेंट्स करते किंवा एक्सरसाइजेस घेते, तर मला निश्चितच खूप जास्त ऊर्जेची गरज आहे, तर मग मी प्रोटीनयुक्त आहार घेतला पाहिजे किंवा अजून वेगळा की ज्याला आपण तामसिक राजसिक म्हणतो, की फक्त सात्विक न घेता सो अशा खूप गोष्टी आहेत की पर्टिक्युलर सकाळी उठल्यावर एक आपल्याला ऊर्जावान वाटलं पाहिजे म्हणून आपण ड्रायफ्रूट घेऊ शकतो किंवा हिरवं जे आहे, ताजं जे आहे ना, की स्मूदी वगैरे म्हणतो आपण, तर ते घेऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे त्यांनी सुरुवात करू शकतो चहा कॉफी ऐवजी.
Super. Right, right.
<laughs>
So हे खूप इम्पॉर्टंट सांगितलं सगळ्यात शेवटी, की चहा कॉफीऐवजी तुम्ही फ्रेश फ्रुट्स म्हणा किंवा ड्राय फ्रुट्स म्हणा, ह्यापासून सुरुवात करायला पाहिजे. तर आत्ता मल्टिपल गोष्टी चालू असतात, अ, सगळ्यांनाच माहिती आहे. मग त्यामुळं सतत अ, मन थकवा येणं किंवा मन शांत न राहणे, यासाठी आपल्या अन्नाशी काही रिलेटेड असतं का? म्हणजे आपण अन्न जे खातो त्याशी काही रिलेटेड असतं का?
म्हणतात ना, जैसा अ, पियोगे पानी वैसी बनेगी वाणी और जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन. एक्झॅक्टली त्यानुसार अ, मी एक छोटीशी गोष्ट सांगते तुम्हाला अ, की म्हणजे अ, अगदी लहानपणापासून ऐकलेली कथा कीर्तनांमध्ये रूपक टाईप जे सांगितले जातं की अ, एक साधू महाराज असतात आणि ते नेहमी एका ठराविक ठिकाणी जातात बाबा जेवायला त्या अ, माणसाच्या घरी आणि ते नेहमीप्रमाणे जातात, तिथं उतरतात आणि जेवायचं असतं.
प्लीज. हं.
तर नेमकं त्या बाईचं पीठ संपलेलं असतं, म्हणून मग ती जाते आणि शेजारून पीठ घेऊन येते, भाकरी वगैरे करते, ते खातात. आणि सकाळी काय होतं की त्या साधू महाराजांना त्यांच्या घरातला लोटा चोरायची इच्छा होते आणि ते अ, घेतात आणि पिशवीत घालतात. मग कॉन्शियसनेस आता साधू महाराज असल्यामुळे की मी हे काय करतोय. मग त्या बाईला बोलवलं की तू हे स्वयंपाक अ, केला तर हे सगळं तुझ्या घरातलं होतं का? ते स्वयंपाक करताना तू काय करत होती? तर ती म्हटली, नाही महाराज, आमच्याकडं पीठ नव्हतं, मग मी शेजारच्या घरातून आणलं. मग ते शेजारचे काय करतात म्हणे, तो माणूस अ, चोरी करतो. म्हणजे हे जे अन्नाचं आहे की त्या घरातलं अन्न, म्हणजे हे तर मी तुम्हाला अ, अगदी डेफिनेटली सांगू शकेल.
राइट.
म्हणजे अ, माझ्या ओळखीतल्या बऱ्याच जणी अशा आहेत, म्हणजे दुसऱ्या धर्मातल्या पण आहेत किंवा असं, तर ते अ, की नाही आम्ही ना कुणाच्या घरी अन्न खात नाही, कुणाच्या घरी पाणी पित नाही.
हो, हो.
कारण हे जी आत्ता मी कथा सांगितली की हे खरंच आहे. म्हणजे तुम्ही जिथलं अन्न खाल तशी तुमची बुद्धी मन होईल. म्हणजे एवढ्या त्या साधू महाराजाला सुद्धा चोरी करायची इच्छा झाली, कारण ते अन्न चोरीचं आणलेलं होतं, म्हणून मग ह्याची इच्छा झाली.
बरोबर.
म्हणजे अ, मी स्वतःला तर खूप प्राऊड फील करते की मी अशा संस्कृतीमधून आले की मी अगदी अन्नाच्या सगळ्या प्रक्रिया बघितलेल्या आहेत, की अगदी अ, धान्य पेरायला जाण्यापासून अ, त्या अ, तिफनीची वगैरे पूजा करतात, हे माहिती आहे का तुम्हाला?
नाही, नाही. मी फर्स्ट टाईम ऐकतेय.
मी मी ग्रामीण भागातून आलेले, त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळी ती प्रोसेस सांगते अगदी दोन मिनिटामध्ये, की ती तिफन जी असते की जेव्हा पेरायचे धान्य तेव्हा तिची पूजा केली जाते, योग्य मुहूर्तावर ते धान्य पेरलं जातं.
<chuckles> हं.
त्याच्यानंतर जेव्हा त्याची काढणी केली जाते तर त्याच्यासाठी अ, एक खळं बनवतात, एक सर्कल, त्याचं पण एक ठराविक माप असतं की किती ह्याच्यामध्ये बनवायचं.
हो. हो.
त्याच्यानंतर मग त्याच्यावर ते चिखल, माती आणि शेण, गोमूत्र हे समप्रमाणात घेऊन त्याचं एक कॉन्क्रीट जसं असतं तसं बनवतात.
हं.
म्हणजे आजकाल जे काही कुठल्या आजारांमध्ये म्हणतात ना पंचगव्य द्या, म्हणजे गोमय किंवा अ, गोमूत्र, तर ते ऑलरेडी त्या धान्यामध्ये ज्यावेळेस म्हणजे खळं व्हायचं त्या धान्याला ते इटसेल्फ लागून यायचं.
हं.
आणि ती धान्याची पोती भरून, धान्याची पोती पण कधी भरल्या जायची की जे सगळे लोक मदत करायची ते धान्य सात आठ महिन्यामध्ये, त्या लोकांना सगळ्यांना धान्य देऊन मग ते बैलगाडीत ती पोती भरून मग ती जेव्हा म्हणजे गावात गाडी <laughs> आणायची म्हणजे आमच्या घरी, तर ते त्या बैलांची सुद्धा पूजा करायची.
हो. हं.
आणि ते जे सालगडी म्हणजे घेऊन यायचा तर तो म्हणजे मुस्लिम होता, त्याला सुद्धा माझी आई गंध लावून औक्षण करायची. म्हणजे ह्या पद्धतीने ते धान्य घरात यायचं. घरात आल्यानंतर ते कणगींमध्ये भरल्या जायचं. कणी माहिती आहे?
हो, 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 हो.
हां, म्हणजे खूप मोठी. तर ती ती सुद्धा शेणा आणि आणि गोमूत्राने ती सारवलेली असायची, म्हणजे एक दाणा सुद्धा बाहेर त्यातून येत नाही. सो ती एकदा भरून ठेवली ना, तुमच्याकडे वर्षभर किती पाहुणे येऊ, लोक येऊ, ती कधीच संपत नसायची. म्हणजे कधीच नाही, म्हणजे मला तर कधीच आठवत नाही की ती पूर्ण रिकामी झालेली आहे. सो अशी आपली संस्कृती आहे की बाबा धान्य बनवण्यापासून आणून ठेवून आणि मग ते करणं, म्हणजे ती तर अजून खूपच वेगळी प्रोसेस होती.
Superb, superb. So आपण बघतोय की पारंपरिक पद्धत, पण आता मॉडर्न डाएट पण चालू झालं की नाही का, फोर टाइम्स, एट टाइम्स वगैरे.
हम्म हम्म हम्म.
सो मॉडर्न डाएट आणि आयुर्वेदिक आहार, तर ह्यामध्ये काही मूलभूत फरक आहेत का?
आपण मॉडर्न डाएटच्या नावाखाली बऱ्याचशा आपल्या गोष्टी लांब सरकवल्या आहेत. पण तुम्ही जगातले कुठलेही मोठे नामांकित डायटिशियन, न्यूट्रिशनिस्ट जर बघाल तर ते सुद्धा सांगतात की प्रेयर करून जेवले तर तुम्हाला चांगलं पचन होतं.
बरोबर.
मग आपण जे म्हणतो वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, हे तेच आहे की ज्यावेळेस आत्ता पण मुलांना बघा, ते ती सवय ज्या मुलांना लावलेली आहे ना, तर ते कानावर पडलं तरी ती आपोआप भूक लागते, कारण तो रस तयार होतो शरीरामध्ये ते पचनासाठीचा, की जेव्हा तुम्ही ते स्तोत्र मंत्र म्हणता किंवा ते जे वाढलेलं जेवण आहे त्याचा रिस्पेक्ट करून, ग्रॅटिट्यूड व्यक्त करून.
बरोबर. बरोबर.
आणि हे सगळ्या धर्मामध्ये आहे की बाबा आम्ही प्रेयर करतो, किंवा आजकाल शाळांमध्ये पण आहेच आहे की प्रेयर करायची आणि मग जेवायचं.
हो.
सो हे सगळं.
Superb, superb.
<chuckles>
So छोटासा बदल जो आपण विसरत चाललाय तो आपण आपल्या घरी अजूनही करू शकता आणि त्यानंतरचे परिणाम न- निश्चितच पॉझिटिव्ह असतील.
हम्म. हम्म. अगदी हो.
सो जेवताना मनशांती राहायला पाहिजे असं अ, म्हणतात.
हम्म. हो.
सो ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार. ह्याला किती वेळ लागतो, म्हणजे घास घ्यायच्या आधी मी हे अन्न का खातोय, म्हणजे ह्या दोन ओळीमध्येच सगळं सार आलेलं आहे की घास घेताना की मी हे अन्न का खातोय, की फक्त भूक लागलीये किंवा जेवायचंय, संपवायचंय, आईनी केलंय, घरात आहे म्हणून नाही, तर मला जे हे शरीर मिळालेलं आहे मला ते चालवायचंय, त्यातली ऊर्जा टिकवायची आणि मला काहीतरी चांगलं काम करायचंय.
बरोबर.
म्हणजे हे अन्न खाऊन मी चांगलं काम करणार आहे, राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी म्हणा, घरासाठी, संसारासाठी. म्हणजे प्रत्येक जण आपण ज्याला म्हणतो ना की कशासाठी सुरू आहे हे सगळं, तर पोटासाठी.
हं.
म्हणजे सगळेजण तेच म्हणतात की अन्नासाठी.
बरोबर.
म्हणजे कोणीही बाहेर कमवायला जातं तर आपण काय म्हणतो, अन्नासाठीच जातो. मग ते अन्न किती महत्वाचं आहे. तुम्ही भले लाखो करोडो कमावताय किंवा अ, कोटीमध्ये कमवताय, पण तुम्ही सोनं नाही खात, तुम्ही अन्नच खाता.
बरोबर.
ठीक आहे, गरीब असो कोणी असो. तर मग ते अ, त्या अन्नाचं महत्त्व जाणून ते माझ्यासमोर अन्न आलेलं आहे, मी त्याचा रिस्पेक्टफुल त्याला ग्रहण करतो आणि मग त्याची ऊर्जा होऊन मग हे शरीर चालणार आहे. म्हणजे हा भाव मनात ठेवून, आणि त्याला काही खूप वेळ लागत नाही, फक्त तीस सेकंदाचा अन्नाकडे बघून विचार केला की हे अन्न माझ्या शरीरात जाऊन ह्याची ऊर्जा तयार होऊन मी खूप चांगलं वागणार आहे किंवा माझे मला जे कर्तव्य आहेत बाबा माझे ते मी व्यवस्थित करणार आहे.
हं. सुपर्ब. सो अ, आत्तापर्यंत म्हणजे बरेच विषय आपण हँडल केले आणि आत्ता अन्नहेपूर्णब्रह्म आपण हा खूप महत्त्वाचा विषय घेतला असं मला सारखं जाणवतंय.
हां.
कारण अ, जे काही आपण जेवढे कष्ट करतो ते फक्त अन्नासाठीच करतोय.
येस.
पण आत्ता सध्या काय झालं की लोकं फास्ट food, प्रोसेस्ड food नाही का, त्यावर जास्त अ, जितकं आपण सकस किंवा फ्रेश मेड food जेवढं कमी झालंय तेवढं फास्ट food कडे जास्त अ, लोकांचा कल वाढलाय. तर अ, ह्यावर आपल्या शरीराचा आणि मनाचा कसा परिणाम होतो?
अगदी खूप परिणाम होतो. म्हणजे तुम्ही जर आत्ता बघितलं तर खूप सारे आजार हे अ, बाहेरचं अ, किंवा रेडीमेड food, पॅकेट food खाल्ल्यामुळे झालेले आहेत. इव्हन डिप्रेशन हे एक असं आहे की त्यामध्ये विनाकारणचं ते food खाल्ल्या जातं आणि मग ते अजून शरीरावर अ, ते परिणाम होतं.
हो.
सो मी जे ते तुम्हाला अन्न अ, धान्याची प्रक्रिया सांगितली की ते त्या पद्धतीने येत होतं, ते गाईच्या संपर्कात किंवा सगळ्या गोष्टी येत होत्या म्हणून त्याचा काही तुम्हाला त्रास नव्हता होत.
बरोबर.
की म्हणजे आता आपण जे म्हणतो त्यांचं आयुष्यमान चांगलं होतं, अ, खूप जास्त दिवस वगैरे होतं किंवा दात चांगले होते, केस पांढरे होत नव्हते, तर त्याच्यामागे हे सगळं होतं.
हो, ज दिवस जगत होते. हो.
आत्ता काय झालं की धान्य येतानाच ते मशीनमधून तयार होणं, म्हणजे ही खळं प्रक्रिया बंद होऊन मशीनमधूनच येते, मग ते प्लास्टिक ह्याच्यामध्येच पॅक होऊन येतोय.
पॅकेज्ड, येस.
म्हणजे त्याला जे ऊन, हवा, जे म्हणजे अ, आपलं शरीर जे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि जे बाहेरची हवा, पाणी, म्हणजे हे सगळे पंचमहाभूत आहेत, त्याचं त्याच्याशी संपर्क येतच नाही.
हं.
येतो तर अग्निशी. आता तो अग्नी पण कसा आहे, आपण इंडक्शनवर करतो, एअर फ्रायरमध्ये करतो आणि हे जे पॅकेट food असतं तर हे सगळं त्या ह्याच्यामधूनच आलेलं असतं.
हो.
तर आता त्याचा तर परिणाम नक्कीच होतो. आपण पूर्ण बंद करा असं नाही म्हणू शकत किंवा आजच्या जीवनामध्ये आपण ते अ, अवॉइड करूच नाही शकत. पण ह्यामध्ये आपण एक करू शकतो की ज्यावेळेस हे पॅकेट food आपल्याकडे येतं किंवा जेव्हा आपण ऑर्डर पण करतो की त्यावेळेस तुम्हाला एक एक मिनिटासाठी अन्नपूर्णा अ, रूप धारण करायचे, एक मिनिटासाठी फक्त, की मी अन्नपूर्णा आहे आणि अ, मी हे माझ्या मुलांना देते किंवा मी हे माझ्या कुटुंबाला खाऊ घालते, तर ह्याच्यामध्ये मी माझ्या प्रेमाची ऊर्जा ॲड करत आहे.
हो, हो. हो.
एवढं म्हणजे तुम्ही त्या प्रेमाने त्या अन्नाकडे बघितलं ना तरी त्याच्या भोवती सगळे जे काही व्हायब्रेशन्स आले ते जातील. कारण स्त्रीमध्ये स्वतः ज्यावेळेस ती अन्नपूर्णा रूप धारण करते तर त्यावेळेस ती ऊर्जा शंभर पट वाढलेली असते.
बरोबर. सुपर्ब. आणि हा प्रश्न, हाच जो अ, पॉइंट आहे तो आपण पहिल्या जुन्या एपिसोडमध्ये पण आपण हा डिस्कस केला होता की जे तुम्ही व्हायब्रेट करताय किंवा जे अ, त्या खूप येस, आणि हे रिलेट करू शकते मी.
हो, हो, हो. अ, वाढतात त्यावेळेस, हो, प्रेमाची ऊर्जेने वाढा म्हणून. अगदी, अगदी.
सो इनर वेलनेसमध्ये व्यक्तीच्या प्रकृतीनुसार तुम्ही आहाराचा सल्ला देता का?
हो, म्हणजे बऱ्याचदा अ, जेव्हा काही आजार झालेले असतात स्त्रियांना किंवा जेव्हा वन टू वन सेशन्स किंवा रिट्रीटमध्ये असं लक्षात येतं की बऱ्यापैकी ट्रीटमेंट घेऊन झालेल्या आहेत आणि गोळ्या वगैरे पण सुरू आहेत किंवा काही झालेलं आहे, तरीही फरक पडलेला नाही. तर आमच्याकडे एक पद्धती आहे, म्हणजे ही जी अन्नपूर्णा मी जे म्हटलं की त्याची एक थेरपी आहे. त्यामध्ये आम्ही पर्टिक्युलर अन्न कसं शिजवायचं, कसं खायचं, कोणत्या वेळेला काय खायचं हे पण सांगतो.
ओके. ह्या फील्डमध्ये म्हणजे अ, शारीरिक आरोग्यासोबत मानसिक संतुलन राहण्यासाठी अ, तीन काही सजेशन्स किंवा टिप्स आमच्या मेंबर्सला द्या.
भरपूर टिप्स आणि भरपूर सजेशन्स देऊ शकतो, पण एक सांगेन की कोणतीही गोष्ट म्हणजे जे मी तुम्हाला म्हटलं की अन्नासाठी तुम्हाला अन्नपूर्ण बनणंच गरजेचं आहे, पण अन्नपूर्णा काय तुम्ही एका दिवसात बनणार नाही किंवा अशा टिप्स ऐकून किंवा मी देऊन पण तेवढ्यापुरतं ऐकून तुम्हाला छान वाटेल, पण ती अन्नपूर्णा तुम्हाला स्वतःमध्ये भिनवावी लागेल आणि ती हळूहळू होईल.
बरोबर.
म्हणजे ते असं की तुम्ही एखादा ऑनलाईन माझा कोर्स केला आहे किंवा दोनदा वन टू वन सेशन असं नाही आहे. ते ते तुम्हाला तुमच्यातच करायचं आहे. म्हणजे मी काय कुठून आणून इम्प्लांट करत नाही आहे तुमच्यामध्ये, तुमच्यात ती आहे, तुम्हाला ती फक्त जागृत करायची आहे. सो ती प्रोसेस मी करते. टिप्समध्ये तर मी तुम्हाला सांगेल की ज्यावेळेस तुम्ही अन्न देताय, पाणी देताय, त्या त्यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे की माझी प्रेमाची ऊर्जा मी त्यांना देत आहे, की भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही. शरीरामध्ये जर अग्नी नसेल म्हणजे तुम्ही पोटावर हात ठेवून बघू शकता की आता पोट गरम आहे का, मग मी आता अन्न खाऊ शकते. किंवा सूर्यनाडी चालू असेल तर तुम्ही अन्न खाऊ शकता, मग ते पचतंच, मग ते बाहेरचं असो, घरचं असो, दारचं असो, कुठलंही असो, पण तुमची ती मनस्थिती तशी पाहिजे. मग तुमची सूर्यनाडी चालू होते, मग तो अग्नी पेटल्या जातो चांगला आणि मग खाल्लेलं पचन होतं आणि मग तुमचं आरोग्य छान राहतं. अन्नाच्या संदर्भात अजून एक असं सांगू इच्छिते, काशी नगरी सगळ्यांना माहीतच आहे, वाराणसी ज्याला आपण म्हणतो, तर तिथे एका वेळी दोन तत्व, दोन ऊर्जा काम करतात, जे की मी माझ्या शास्त्राबद्दल नेहमी सांगत असते की शिव आणि शक्ती. तिथं शिव पण आहे आणि शक्ती आहे. तर शक्ती जी आहे ती अन्नपूर्णा रूपामध्ये तिथे आहे आणि शिव तर आहेतच, म्हणजे त्याला स्कंदपुराणामध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की मी काशी सोडतच नाही. शिवपुराणामध्ये पण तेच आहे की मी काशीमध्येच असतो. तिथे दोन अग्नी आहेत, एक स्मशानाचा की जो कधीही नाही, जिथं जीवनाचा अंत होतो आणि जिथे की जीवनासाठी तुम्हाला अन्न लागतं, तो एक अग्नी जो की अन्नपूर्णा रूपाने तिथे आहे.
हं. हो.
म्हणजे स्वतः शिवाने तिथे येऊन अन्नपूर्णाकडून भिक्षा घेतलेली आहे. म्हणजे हा एक खूप मोठा अन्नपूर्णा जे मी सांगते तर तिचं एक खूप मोठं रूप आहे की स्वतः शिवाला भिक्षा मागून ते अन्न घ्यावं लागलं. म्हणजे ह्याच्यातून तुम्हाला अन्नाचं महत्त्व कळेल की त्या श्लोकामध्ये आहे हे दिलेलं की अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यम सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. सो ह्या श्लोकामधून तुम्हाला कळेल की स्वतः श्री शंकराने भिक्षा मागून अन्न घेतलेलं आहे. तर अन्न हे किती महत्त्वाचं आहे, मग ते अन्न पचण्यासाठी अग्नी किती महत्त्वाचा आहे.
सो आत्ता सगळेजण अ, सगळ्यांचं एक फॅड आहे की डाएट, मला मी डाएटवर आहे, मी डाएटवर आहे, तर हे कितपत योग्य आहे?
आता डाएट कसं आहे की डाएट म्हणजे आहारच ज्याला म्हणतो आणि वेगवेगळ्या आहार पद्धती की त्याला आपण म्हणतो की मी हे फॉलो करते, ते फॉलो करते. मी तर एक सांगेन म्हणजे the energy वेलनेसमध्ये मी हेच सांगत असते की जे तुम्ही आयुष्यभर फॉलो करू शकता, म्हणजे रोज विदाऊट रुटीन डिस्टर्ब म्हणजे करता, तेच तुम्ही डाएट करा.
बरोबर.
आणि मी ह्याच्यामध्ये आवर्जून सांगेन, म्हणजे खूप जण असे आहेत की ज्यांनी ह्याच्यामध्ये काम केले की रुजुता दिवेकरांचं नाव मी अगदी आदराने घेईल, कारण त्यांनी आपली जी भारतीय जीवनशैली आहे आणि आपली आहार पद्धती त्यानुसार डाएट आणि म्हणजे ऋतुमानानुसार त्यांनी इतकं काम केलंय. म्हणजे काही ज्या स्त्री ऊर्जा आहेत की ज्यांना मी म्हणते की खरंच खूपच छान काम केलं, त्यातल्या त्या एक आहेत की त्यांनी त्या ह्याच्या अन्नावर इतकं काम केलेलं आहे की ऋतूनुसार खायचं आणि आपलेच पदार्थ, म्हणजे तुम्ही कोणतंही घ्या, म्हणजे दक्षिण भारतीय घ्या किंवा उत्तर भारतीय घ्या किंवा आपली महाराष्ट्रीयन थाली घ्या, तर हे सगळं म्हणजे पोषण मूल्याने भरपूर आहे. पण आपण आजकाल अन्नाकडे उदरभरण म्हणून फक्त बघतोय, ते अन्नाचं बायफर्गेशन केले की एवढं प्रोटीन घेते, एवढं फायबर घेते, एवढं कार्ब्स घेते, त्या ते म्हणून नका बघू, त्याच्याकडे अन्न म्हणून बघा की ते मला ऊर्जा देते.
सुपर. हो.
म्हणजे हे असं बायफर्गेट करून नको. कारण आपली जी आहे ना संस्कृती की अतिथी देवो भवमध्ये जे आहे की कुणी पण आलं की त्याला अन्न पाणी तर आपण विचारतोच, पण जेवू घालण्याची सुद्धा पद्धत होती आपल्याकडे की बाबा आलं की नाही कोणी येतंय तर जेवायलाच या.
हो.
म्हणजे आत्ता फोनवर आपण असं म्हणू शकतो, पण आधी तर काही फोन वगैरे नव्हते, म्हणजे आले म्हणजे जेवायला येणारच. मध्यंतरी एक लेख वाचला होता मी दक्षिण भारतातला की प्रत म्हणजे ठराविक गावांमध्ये असं करायचे की ती शेवटची गाडी जाईपर्यंत तिकडे ना भात जर उरला ना तर त्यात पाणी टाकून ठेवतात आणि मग सकाळी त्याला काय फोडणी द्यायची किंवा काय ते करतात त्याचे पदार्थ वेगवेगळे. जोपर्यंत शेवटची गाडी जात नाही तोपर्यंत ते गृहस्थ त्या भातामध्ये पाणी टाकू देत नसायचे आणि शेवटची गाडी गेली की मग म्हणणार त्या भातामध्ये पाणी टाक. म्हणजे कुणीही आगंतुक आलं तरी आपल्या घरून त्याला थोडासा भात तरी म्हणजे दिल्या गेला पाहिजे. तर हे त्या अन्नाचं हे आहे की बाबा, आणि आपल्या आपल्या धर्मामध्ये म्हणण्यापेक्षा सगळीकडे अन्नदान हे सर्वश्रेष्ठ ठरवलेलं आहे की अन्नाने तुमचा आत्मा तृप्त होतो, शरीराला ऊर्जा भेटते, म्हणून सर्वश्रेष्ठ दान म्हणतात की अन्नदान आहे. आणि कुठेही छोटी मोठी पूजा असेल काही असेल तर आपणही की नाही आपल्याला अन्नदान करायचंय, एवढं मोठं त्या अन्नामागे आहे.
हो. येस. सो खूप गोष्टी तुमच्याकडनं शिकल्यात आणि अन्नहेपूर्णब्रह्म कसं आहे हे आज तुमच्याकडनं जाणून घेतले. आणि फॉर शुअर की आपला ग्रुपच महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशन महिलांचा ग्रुप आहे, one lakh thirty five thousand members आहेत त्यामध्ये. आणि मला असं वाटतं की प्रत्येकीने हा व्हिडिओ पाहावा आणि त्यावर इम्प्लिमेंट करावं. आणि काही सजेशन्स असतील तर अंजली मॅम आहेत. येस अंजली मॅम, तुम्ही खरंच आज इथं आलात आणि खूप साऱ्या महत्त्वाचे इन्साइटफुल इन्फॉर्मेशन दिले, सो त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नक्कीच. Thank you.
Thank you.